विदर्भस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन, समारोप संपन्न. जगप्रसिद्ध दि ग्रेट खली, आमदार कुणावार यांचे शुभ हस्ते उद्घाटन संपन्न. स्थानिक सुभाष व्यायाम प्रसारक मंडळाचे वतीने आयोजित आमदार चषक 2025 विदर्भस्तरीय कबड्डी स्पर्धेचे मोठ्या थाटात उद्घाटन झाले. सदर स्पर्धेचे उद्घाटन विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर कुणावार तसेच जगप्रसिद्ध WWF world champion the great खली उर्फ दिलीप सिंग राणा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी माजी खासदार तथा भारतीय कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस, हिंगणघाट नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रेम बसंतानी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर दिघे, पोलीस ठाणेदार मनोज गभणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नाना ढगे, स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष रितेश गावंडे, सचिव धनंजय बकाणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक मोहता हायस्कूलच्या प्रांगणावर आयोजित या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. यावेळी ढोल पथकाच्या व फटाक्याच्या आतिषबाजीत ग्रेट खली यांनी मैदानाचे भूमिपूजन केले. ग्रेट खली यांनी या प्रसंगी खेळाडूंना मार्गदर्शनपर संबोधित करताना येथील कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांचे विशेष आग्रहावरून हिंगणघाट येथे भेट दिली असल्याचे सांगितले. हिंगणघाट शहर एकेकाळी माहेरघर असून येथील क्रीडा शौकीनांचा प्रतिसाद पाहून दि ग्रेट खली यांनीही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत या क्रीडा शौकीनांचे नगरीस पुन्हा भेट देण्याचे मान्य केले. उद्घाटन सोहळ्यानंतर लगेच बीसीसी क्रीडा मंडळ हिंगणघाट व शिवछत्रपती क्रीडा मंडळ यांच्यात प्रेक्षणीय सामना पार पडला. स्पर्धेत विदर्भातील अनेक नामवंत कबड्डी चमूंनी हजेरी लावली असून या स्पर्धेचा समारोप झाला. ग्रेट खली यांची आमदार कुणावार यांचे निवासस्थानी भेट. कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने हिंगणघाट शहरात भेट देणारे the great खली या जगप्रसिद्ध मल्लाने विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर कुणावार यांचे निवासस्थानीही भेट दिली. याप्रसंगी खली यांचे भाजपा कार्यकर्ते तसेच शहरातील अनेक मान्यवरांनी खली यांना शुभेच्छा देऊन स्वागत केले. आमदार कुणावार यांनी त्यांचे आग्रहाखातर कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनासाठी भेट दिल्याने मनपूर्वक आभार व्यक्त केले. Bureau reporter Harshali Satghare, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.